नमस्ते, जय श्रीकृष्णा, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात सगळे? मजेत असायलाच पाहिजे. सगळे स्वस्थ राहा, मस्त राहा, आनंदी राहा, निरोगी राहा. स्वागत आहे आपलं सर्वांचं आपल्या Naad sanskruticha ह्या चॅनलवर. आपण या चॅनलवर श्रीमद भगवद्गीता आणि रामरक्षा सध्या आपण हे दोन शिकत आहोत, भगवद्गीता आणि रामरक्षा. तर आपण आज रामरक्षेचे 29 आणि 30 हे दोन श्लोक घेणार आहोत. <coughs> आपण प्रत्येक व्हिडिओमार्फत बघतोय की रामरक्षा किती गरजेची आहे, मनातली भीती काढून टाकण्यासाठी, संकटाची भीती काढून टाकण्यासाठी. <coughs> कितीही मन बेचैन असू द्या, पण रामरक्षा जर म्हटली ना, मनाला शांतता निर्माण होते. तर त्यासाठी आपल्याला रामरक्षा आपण शिकत आहोत. आणि भगवद्गीता तर आपली चालूच आहे, कारण भगवद्गीता आपण मुद्दाम निवडलेली आहे की संस्कृत पण आहे, शिकायचं आहे, इच्छा आहे शिकण्याची, जमत नाही म्हणून पण आपण भगवद्गीता निवडलेली आहे आणि शिकण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि रामरक्षा ही आपल्यासाठी गरजेचीच आहे. तसे आणखीन भरपूरही स्तोत्र आपण चॅनलवर <coughs> व्हिडिओ टाकलेले आहेत. आपण नंदकुमार अष्टक, अन्नपूर्णा स्तोत्र हे पण शिकलेलो आहेत आपल्या चॅनलवर. ज्याला कोणाला शिकायचं असेल त्यांनी मागचे व्हिडिओ जाऊन बघू शकतात. Naad sanskruticha channel search करा आणि मागचे तुम्हाला जे लागतील ते व्हिडिओ येऊन जातील. तर आपण आज घेत आहोत रामरक्षा. रामरक्षाचे 29 आणि 30 हे दोन श्लोक आणि 20 पासून 30 पर्यंत आपण 21 पासून 30 पर्यंत 10 श्लोकांची आपण उजळणी घेणार आहोत. कारण आपण उजळणी घेऊन घेऊन आपण ते पाठ करणार आहोत. पाठ झाले पाहिजे आणि पाठांतर असलं म्हणजे मग आपल्याला कुठेही अडचण येत नाही. कारण कुठेही भीती जर वाटायला लागली की आपण पटपट मनामध्ये रामरक्षा म्हणू शकतो. म्हणून आपल्याला ती पाठ पण करणं चालली आहे. पाठ होत असली, पाठ होण्यासाठी आपण सारखं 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 घेत चालत आहोत. घेऊया आपण 29वा श्लोक. श्रीरामचंद्र चरणौ मनसा स्मरामि, श्रीरामचंद्र चरणौ मनसा स्मरामि, श्रीरामचंद्र चरणौ वचसा गृणामि, श्रीरामचंद्र चरणौ वचसा गृणामि, श्रीरामचंद्र चरणौ मनसा स्मरामि, श्रीरामचंद्र चरणौ वचसा गृणामि, श्रीरामचंद्र चरणौ शिरसा नमामि, श्रीरामचंद्र चरणौ शिरसा नमामि. श्रीरामचंद्र चरणौ शरणं प्रपद्ये. श्रीरामचंद्र चरणौ शरणं प्रपद्ये. एकदा पुन्हा एकदा घेते ते मी पूर्ण तो एक श्लोक. श्रीरामचंद्र चरणौ मनसा स्मरामि, श्रीरामचंद्र चरणौ वचसा गृणामि, श्रीरामचंद्र चरणौ शिरसा नमामि, श्रीरामचंद्र चरणौ शरणं प्रपद्ये. पुढचा श्लोक घेऊ आपण. माता रामो मत्पिता रामचंद्रः. माता रामो मत्पिता रामचंद्रः. स्वामी रामो मत्सखा रामचंद्रः. स्वामी रामो मत्सखा रामचंद्रः. सर्वस्व मे रामचंद्रो दयालुर. सर्वस्व मे रामचंद्रो दयालुर. नान्यं जाने नैव जाने न जाने. नान्यं जाने नैव जाने न जाने. माता रामो मत्पिता रामचंद्रः. स्वामी रामो मत्सखा रामचंद्रः. सर्वस्व मे रामचंद्रो दयालुर. नान्यं जाने नैव जाने न जाने. दोन श्लोक आपण 30 पर्यंत घेतले. आता किती राहिलेत आपले रामरक्षेचे? पण थोडे राहिले असतील. 38 श्लोक आहेत. अजून 8 श्लोक आपल्याला घ्यायचे आहेत. आज आपण काय करू, 20 ते 21 ते 30 पर्यंत रामरक्षा म्हणून घेऊया. सन्नध कवची खड्गी चापबाण धरो युवा. गच्छन् मनोरथोऽस्माकं रामः पातु स लक्ष्मणः. रामो दाशरथी शूरो लक्ष्मणानुचरो बली. काकुत्स्थः पुरुषः पूर्ण कौशल्येयो रघुत्तमः. वेदान्तवेद्यो यज्ञेशः पुराणपुरुषोत्तमः. <clears throat> जानकीवल्लभ श्रीमान अमेय पराक्रमः. अप्रमेय पराक्रमः. इत्येतानि जपेन्नित्यं मद्भक्तः श्रद्धयान्वितः. अश्वमेधाधिकं पुण्यं सम्प्राप्नोति न संशयः. रामं दुर्वादलश्यामं पद्माक्षं पीतवाससं स्तुवन्ति नामभिर्दिव्यैर्न ते संसारिणो नराः. रामं लक्ष्मणपूर्वजं रघुवरं सीतापतिं सुन्दरं काकुत्स्थं करुणार्णवं गुणनिधिं विप्रप्रियं धार्मिकं राजेन्द्रं सत्यसन्धं दशरथतनयं श्यामलं शान्तमूर्ति वन्दे लोकाभिरामं रघुकुलतिलकं राघवं रावणारिम्.
रामाय रामभद्राय रामचंद्राय वेधसे रघुनाथाय नाथाय सीताय पतये नमः. श्रीराम राम रघुनंदन राम राम. श्रीराम राम भरताग्रज राम राम. श्रीराम राम रणकर्कश राम राम. श्रीराम राम शरणं भव राम राम. श्रीरामचंद्रचरणौ मनसा स्मरामि. श्रीरामचंद्रचरणौ वचसा गृणामि. श्रीरामचंद्रचरणौ शिरसा नमामि. श्रीरामचंद्रचरणौ शरणं प्रपद्ये. माता रामो मत्पिता रामचंद्र स्वामी रामो मत्सखा रामचंद्र सर्वस्व मे रामचंद्रो दयालु नान्यं जाने नैव जाने न जाने. 30पर्यंत आपण उजळणी सकट घेतलं. 21 ते 30 आपण उजळणी घेतली. पुढच्या वेळेस आपण ज्यावेळेस आपण पूर्ण 38 श्लोक झाले त्यावेळेस आपण पूर्ण अध्याय पूर्ण रामरक्षा पहिल्यापासून वेळ असला व्हिडिओ न मोठा होता घेऊ शकतो आपण. तर आपण आज 30पर्यंत घेतले. व्हिडिओ आवडल्यास लाईक जरूर करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब तर कराच करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, नुसतं सबस्क्राईब करू नका, तर व्हिडिओ बघत पण जावा, पूर्ण व्हिडिओ बघत जावा. पूर्ण व्हिडिओ बघितला तरच तुमचं सबस्क्रिप्शन टिकतं, नाही तर अन्यथा सबस्क्रिप्शन पण टिकत नाही. त्याच्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत जावा आणि कमेंट पण करत जावा. ही नम्र विनंती. धन्यवाद. जय श्रीकृष्ण.